पूर्वी ज्या समुद्रातून, खाड्यांमधून व्यापार चालायचा त्याच विकल्पाचा वापर करून माझ्या संकल्पनेतून thane लोकसभा मतदारसंघात उभा राहतोय वाहतुकीचा नवा पर्याय, जलवाहतूक. मेरीटाईम बोर्डामार्फत केंद्र आणि राज्य शासनाच्या सागरमाला योजनेअंतर्गत Kolshet jetty, Nerul jetty, Belapur jetty व भाईंदर जेट्टीचा विकास करण्यात आला. कोलशेत जेट्टीसाठी 5 कोटी, नेरूळ जेट्टीसाठी 110 कोटी, बेलापूर जेट्टीसाठी 8 कोटी 37 लाख व भाईंदर जेट्टीसाठी 16 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. Water taxi, catamaran boat, RoRo सेवेद्वारे नेरूळ ते अलिबाग, अलिबाग ते Gateway of India, Gateway of India ते नेरूळ जेट्टी हा जलवाहतुकीचा त्रिकोण पूर्ण होणार आहे. या नव्या विकल्पामुळे प्रवाशांच्या वेळेची, पैशांची आणि इंधनाची बचत होऊन प्रदूषण कमी होणार आहे. माझ्या सततच्या पाठपुराव्यामुळे भाईंदर ते वसई ही रोरो सेवा देखील सुरू झाली, ज्यामुळे 1.5 तासांचा प्रवास आता फक्त 15 मिनिटात करता येतो. तसेच बेलापूरवरून passenger boat, water taxi, catamaran boat, flamingo पक्षी बघण्यासाठी फेरी बोट सुरू करण्यात आली आहे. शहराचा प्रवास गतिमान करण्यासाठी वाहतुकीचे नवे पर्याय विकसित करून शहर समृद्ध करण्यासाठी मी तुमच्याशी वचनबद्ध आहे. जलवाहतुकीद्वारे वाहतुकीचा नवा पर्याय निर्माण होणार, क्रांतीची मशाल धगधगणार. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी मशाल.